वेंगुर्ल्याची ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी, श्रीदेव रामेश्वर आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करते. आता माझ्यासोबत असलेले सचिन वालावलकर साहेब असतील, वेंगुर्लाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पिंटू गावडे साहेब आणि नगरसेवक पदाचे उमेदवार उमेश येरम साहेब आणि आपले लाडके आमदार दीपकभाई केसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली मला नगरसेविकेचे उमेदवार पदाची मान्यता दिली, याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानते. माझा प्रभाग क्रमांक 4 देऊळवाडा, राऊवाडा, भटवाडी आणि किनळणेवाडी या ठिकाणी जो गणेश विसर्जनाचा प्रश्न होता तो सोडवण्यासाठी आपले लाडके आमदार दीपकभाई केसरकर यांनी निधी उपलब्ध करून दिला आणि अशी कित्येक कामे 15 वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून वेंगुर्ला येथे होत आहेत, आपल्या शहरात पूर्ण होत आहेत आणि अशीच कामे करत राहण्याची एक संधी तुम्ही आम्हा तिन्ही शिवसेनाचे उमेदवार यांना द्यावी. माझा पेशा हा ब्युटिशियन असल्यामुळे माझा थेट संबंध हा महिलांशी येतो. महिलांशी प्रत्यक्ष बोलून, त्यांना भेटून, त्यांचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न मी नक्कीच पूर्ण करेन आणि जनतेची सेवा करण्याचा, आपल्या शहराचा विकास करण्याचा आणि रोजगार निर्मिती करून देण्याचा प्रयत्न आम्ही तिन्ही उमेदवार, शिवसेनेचे तिन्ही उमेदवार नक्कीच पूर्ण करू आणि तुम्ही भरपूर अशा मताने आम्हाला निवडून द्याल ही आम्हाला खात्री वाटते आणि तुमचा विश्वास आम्ही साध्य करू.
मी वेंगुर्ला शिवसेना शहर प्रमुख उमेश येरम. आज आम्ही प्रभाग क्रमांक 4मध्ये प्रचार यंत्रणा राबवत आहोत आणि ही प्रचार यंत्रणा राबवत असताना आज या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार श्रीयुत पिंटू गावडे तसेच मी स्वतः नगरसेवक उमेदवार उमेश येरम, त्याचबरोबर आमची महिला नगरसेविका वालोलकर आणि सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते.
आज या ठिकाणी प्रचार करत असताना आमच्यासोबत फक्त याच प्रभागातील हे सर्व कार्यकर्ते आणि मतदार या ठिकाणी प्रचारामध्ये सामील झालेले आहेत. आमच्याबरोबर त्यांनाही सुद्धा आमचा प्रचार करताना या ठिकाणी अभिमान वाटतो, कारण या प्रभागामध्ये या भागाचे लाडके आमदार माननीय दीपकजी केसरकर साहेब, तसेच आमचे वेंगुर्ले शहरासाठी आमच्यासाठी सर्वेसर्वा सचिनजी वालोलकर यांच्या माध्यमातून या वेंगुर्ले शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची विकास कामं झालेली आहेत. आणि ही विकास कामं करत असताना या सर्व जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना विश्वासातच घेऊन या ठिकाणी ही कामं केलेली आहेत. आणि त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी लोकांकडे मतं मागण्याचा अधिकार आहे आणि आम्ही अधिकाराने मतं मागतो आणि त्या मागलेल्या मताचं भरभरून प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. त्यामुळे आमचे या ठिकाणचे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आम्ही दोन्ही नगरसेवक या प्रभागामध्ये जास्तीत जास्त मतांनी विजयी होऊ याची आज आम्हाला या ठिकाणी खात्री आहे. आज या ठिकाणी नागरिकांचा विश्वास झालेला आहे, या ठिकाणी त्यांची सांगितलेली कामं झालेली आहेत, त्यामुळे भविष्यातलं व्हिजनसुद्धा आमच्याकडे आहे आणि ते व्हिजन आम्ही पूर्ण करू असा त्यांना विश्वास आहे. म्हणूनच ते आम्हाला हक्काने या ठिकाणी मतदान करणार आहे. माननीय दीपक भाई या भागाचे आमदार आहेत, तसेच आमचे मंत्री उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब, कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज वेंगुर्ला शहर हे पर्यटन दृष्टी विकसित होताना आपल्याला दिसत आहे. दीपक भाईंचं स्वप्न आहे की वेंगुर्ला शहर हे फक्त पर्यटनाच्या माध्यमातून विकसित होऊ शकतं, त्यामुळे त्यांचं जे व्हिजन आहे ते ते पूर्ण करणार आहेत. त्याचबरोबर आमच्यासारखे त्यांच्यासोबत असणारे कित्येक वर्ष त्यांच्यासोबत आम्ही काम करतोय अशी मंडळी त्यांच्यासोबत आहेत, जनता त्यांच्यासोबत आहेत. आज आमदारकीच्या इलेक्शनवेळी आपण बघितलंच असेल की दीपक भाई भरपूर मताधिक्याने त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. याचाच अर्थ जनता त्यांच्या पाठीशी आहे. आणि ह्या सर्वाचा विचार करता आणखी एक 2-3 वर्षातच वेंगुर्ले शहराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. म्हणून मी वेंगुर्ल्यातील सर्व मतदारांना विनंती करतो की आमचे 10 प्रभागातील 20 उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष उमेदवार, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की त्यांना आपण भरभरून मताने विजयी करा आणि आपल्या शहराचा विकास करा, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.